भारत स्वातंत्र्य होऊनसुद्धा आज प्रत्येक राज्यात म्हणजे भारतामध्ये 29 राज्य आहे मित्रांनो, आणि ह्या 29 राज्यामध्ये आज भारतामध्ये कुठं ना कुठं बेरोजगारी, कुठं ना कुठं कर्जमाफीचा विषय आणि बाजारभाव म्हणजे शेतकऱ्यावर येणाऱ्या सर्व संकटाचं यामध्ये मित्रांनो मी आज तुम्हाला सांगणार आहे. कारण आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदी यांना आज ते दिल्लीमध्ये विराजमान आहे आणि त्या ठिकाणी त्यांचं भाषणसुद्धा होणार आहे. आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रातील काही महिला आणि पुरुष असे सरपंच म्हणजे 15 लोकांची निवडसुद्धा झालेली आहे. चांगले कामं आणि त्यांचा त्या ठिकाणी सत्कार सोहळा पार होणार पण आहे. मित्रांनो, चांगली गोष्ट आहे, काही ठिकाणी काम चांगलं होत असेल, पण खरंच आज महाराष्ट्रात असो किंवा इतर राज्यात असो किंवा भारतात असो, भरपूर ठिकाणी आजही अशी परिस्थिती आहे की बेरोजगारी खूप आहे. काही प्रमाणात काही ठिकाणी होत असेल, पण खरंच तुम्ही आज ग्रामीण भागात गाव खेड्यामध्ये तुम्ही येऊन जर बघितलं तर खरंच शिक्षण झालेले किती विद्यार्थी विद्यार्थिनी असे भरपूर काही लोक आहेत की त्यांना शिक्षण होऊनसुद्धा नोकरी मिळत नाही. आज 12वी पास तर भरपूर आहेत, ग्रॅज्युएशनवाले भरपूर आहेत आणि ग्रॅज्युएशनच्या वरती नंतर BA, BA Com आणि BA, B.Tech असे भरपूर म्हणजे जशा आपल्या आपल्या शिक्षणाच्या नुसार भरपूर काही विद्यार्थी आज ग्रामीण भागात पडून आहे. आणि व्यवसाय करायला म्हणजे सगळ्यांना व्यवसाय करायलासुद्धा मानधन लागतं आणि ते त्यांच्याकडे पुरेसं नसल्यामुळं आज बेरोजगारच हिंडत आहे. भारत स्वातंत्र्य होऊन मित्रांनो आज 78 दिवस संपूर्ण पूर्ण झालेले आहे. कारण भारत स्वातंत्र्य झाला त्या वर्षीचं म्हणजे ह्या वर्षीचा सुद्धा दिवस धरावा लागतो, म्हणून आज 78वा स्वातंत्र्य दिन आपण पार पाडा आणि संपन्न म्हणजे होणार आहेत. तर जवळजवळ मित्रांनो हा दिवस पार होत असताना आज 15 ऑगस्ट 1947 या दिवसाची आठवण आणि मित्रांनो त्या दिवशी आपला भारत स्वतंत्र झाला. फक्त स्वतंत्र झाला ती इंग्रजांच्या काळातून स्वतंत्र झाला आणि इंग्रजांच्या ताब्यातून, पण आजही आपला भारत देश आणि भारत देशातील संपूर्ण राज्य काही या राजकारणी लोकांच्या ताब्यात आहे आणि खरंच बेरोजगारी होऊन वाढली. सर्व राज्यामध्ये कुठं बाजारभावाचा कुठं कर्जमाफीचा हा प्रश्न सर्व राज्यामध्येच उद्भवत आहे. आणि भारत स्वातंत्र्य खऱ्या अर्थानं झाला, पण आज कुठं ना कुठं त्रास सहन करावा लागतो ह्या गोष्टीमुळं. तर माझं असं मत आहे की ह्या गोष्टीमधून आज भारत स्वातंत्र्य झालाच नाही. अजून भारत स्वातंत्र्य होण्यासाठी खूप काही दिवस लागणार आहे. कारण इंग्रजांच्या काळातून भारत स्वतंत्र झाला, पण आपल्या लोकांच्या काळात भारत अजून स्वतंत्र झाला नाही. कारण आपलेच लोक आपल्या लोकांना म्हणजे एकमेकांना मागं पुढं ओढत आहे.
का तर सत्तेसाठी, का तर पैशासाठी. अहो, तुम्ही पैसे कमवा, खूप लागेल तेवढे पैसे कमवा. आणि मला काय म्हणायचं की तुम्ही पैसे कमवत असताना इतर लोकांचाही विचार करा, कारण शेतकरी तुमच्या भरोश्यावर असतो. कारण तुमचे जे राजकारणी आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री हे काय जे तुम्ही पदं वाटलेले आहेत हे पूर्वीपासूनच आलेले आहे. पण या पदाचा अपमान कोणी आजपर्यंत म्हणजे होऊ दिला नाही. पण आज महाराष्ट्रात असो किंवा देशात असो, मी काही एवढा मोठा नाही, पण आज भारत स्वतंत्र झाला म्हणून माझ्या मनात आलं आणि मी बोलत आहे. कारण स्वातंत्र्यदिनी सर्वांना मोदी साहेबांनी काहीतरी गिफ्ट द्यावं. आणि म्हणजे आज जवळजवळ मुंबईत असो किंवा प्रत्येक जिल्ह्यामध्ये किंवा भारतामधील इतर राज्याच्या जिल्ह्यामध्ये आज आंदोलनं ठिकठिकाणी चालू आहे. महाराष्ट्रात तर सारा चोथा करून टाकलेला आहे. कारण महाराष्ट्रामध्ये कोणतीच अशी म्हणजे एक दिवसही असा जात नाही की कोणत्या जिल्ह्यात काहीही प्रश्न उद्भवू शकतो. कारण असा महाराष्ट्र बनलेला आहे की कुठं म्हणजे चोरी चपाटी, कुठं बलात्कार, कुठं म्हणजे वेगवेगळ्या असे काही कारण आहे की हत्या, दिवसाचं ब्लॅकमेलिंग आणि मंत्री महोदयसुद्धा बोलताना विचार करत नाही. कोणी विनय म्हणजे स्वतःच आमदार खासदार त्या भवनामध्ये तिथं मारहाण. म्हणजे आज आमदाराकडून काय शिकायचं आणि खासदाराकडून काय शिकायचं हे जनतेला म्हणजे जनतेसुद्धा तशी वागायला लागली. आणि मी मुळात म्हणजे तेच जे आमदार खासदारांच्या म्हणजे माणूस कार्यकर्ता त्यांचा नेतृत्वात वागतो आणि आमदार खासदार जर असे वागले तर जनताही वागणारच. आणि महाराष्ट्रात आज जवळपास सगळीकडंच म्हणजे खूप वाईट परिस्थिती झालेली आहे. आणि कुठं आरक्षणाचा मुद्दा तर कुठं म्हणजे सगळ्या राज्यातसुद्धा असं आरक्षणाचा मुद्दा म्हणजे खूप काही त्रास व सर्व ठिकाणी होत आहे. आणि खरंच शैक्षणिक बाबीत काही विद्यार्थ्यांना आरक्षण नाही तर जवळजवळ काहींचे म्हणजे काही मुलांनी संपवून घेतलं आपल्या जीवनातून. मग मला म्हणायचं त्यांना आरक्षण नसताना ते संपवून घेत असेल तर आपल्या आरक्षणाचा फायदा काय? यावरही मोदी साहेबांनी लक्ष घातलं पाहिजे. आणि भारत देशाचे जे की पंतप्रधान आहे आणि खरंच पंतप्रधान आपण आहेत तर आपण चांगलं काम केलं पाहिजे, हे मी या माध्यमातून तुम्हाला आज माझा एक प्रश्न करत आहे. आणि खरंच महाराष्ट्र हा राज्य खूप सुजलाम सुफलाम महाराष्ट्र आहे. आणि या ठिकाणी जय जवान जय किसान म्हणण्यासाठी आज शेतकऱ्यांना म्हणजे शेतकऱ्यांना जय जवान जय किसानसुद्धा म्हणावा असं वाटत नाही. कारण जवानही सीमेवर मरतो आणि शेतकरीही शेतात मरतो. या दोन सत्य कहाणी फक्त शेतकरी आणि जवान यांच्यामध्येच आहे. कारण ज्याचा मुलगा सीमेवर लढतो त्याचाच बाप शेतामध्ये लागतो. आज ही परिस्थिती सत्य आहे. कारण राजकारणी जे लोक आहेत हे फक्त स्टंटबाजी म्हणून काही शेतात काम करतात, काही करून दाखवतात. पण खरंच शेतकरी हा शेतात रोज काम तर करतोच, पण त्याचा पोरगा जर नोकरीला असेल तर सगळ्यात पुढं त्याचा पोरगा म्हणजे जवान असेल सीमेवरती, भारत देशाच्या सीमेवरती किंवा इतर राज्यामध्ये कुठं ना कुठं तरी सीमेवरती त्याचा मुलगा असू शकतो. हा फक्त शेतकऱ्याचाच असणार. कारण भारत स्वतंत्र होऊन आपल्या भारतामध्ये दडपशाही, हुकुमशाही या सर्व गोष्टी आजही चालू आहे. कारण कोणाला न्याय मागायचा असला तर त्याला पोलीस यंत्रणेत आणून दडपशाही करून त्याला जो दाबलं जातं, त्याला मारलं जातं आणि त्याला न्याय भेटत नाही. त्याला न्यायासाठी one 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 फिरावं लागतं. आज महाराष्ट्रामधले जे काही वातावरण होतं, पूर्वी काय होतं की या महाराष्ट्रामध्ये सत्ता बदल होण्याच्या अगोदर म्हणजे खूप खरंच लाजिरवाणी गोष्ट आहे. कारण जे पूर्वी सरकार होतं, या सरकारच्या विरोधात भाजप सरकार यांनी असं म्हणजे पुकारलं होतं की आम्ही यांना अटक करू, यांना जेलमध्ये सोडू. आज त्याच सरकारमध्ये कोणी अर्थमंत्री आहे, कोणी मंत्री आहे आणि इतर खूप काही लोक यामध्ये सत्तेत आहे. आणि खरंच महाराष्ट्रात असं म्हणजे चित्र पाहायला भेटलं नसतं, ते पाहायला भेटलं. आणि ह्या महाराष्ट्राला म्हणजे आजकाल अशी सवय लागलेली आहे की सगळ्याच गोष्टीची आता या ठिकाणी म्हणजे कमी नाही. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये कोणतीही गोष्ट शक्य होऊ शकते ती फक्त या राजकारणी लोकांमुळं. कारण पोलीस प्रशासन असो किंवा इतर सर्व शासनाचे कर्मचारी हे सर्व या राजकारण्यांच्या दावणीला बांधले गेले आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मी म्हणत नाही, जनताही हेच म्हणणार आहे आणि जनता म्हणते. म्हणून मित्रांनो, आपण भारत देशाचे एक नागरिक आहोत आणि देशाचे नागरिक असताना आपला वेगवेगळे राज्य आहे आणि ह्या वेगवेगळ्या राज्यामध्ये आपल्याला कुठेही न्यायासाठी प्रतीक्षा म्हणजे न्यायासाठी भीक मागावीच लागते. प्रत्येक राज्यात ही आज परिस्थिती आहे आणि सत्य परिस्थिती आहे. कारण आपल्या <clears throat> भारत देशाला ही आगळी वेगळीच एक म्हणजे सवय आता लागत चालली आहे. आणि त्याला हुकुमशाही, दडपशाही असंच म्हणूया, कारण आपल्याला कायद्याचा धाक कुठं राहिला नाही. जे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब यांनी आपल्याला जो कायदा लागू म्हणजे कायदा आपल्याला लावलेला होता, या कायद्याला सुद्धा कुठंतरी आजकाल लोक मोडायला निघालेले आहे. कारण इतक्या पुढं आज लोक जात आहे, कारण कोणीच कोणाचं ऐकत नाही, कोणी कोणालाही कमी समजत नाही आणि खरंला खरं आणि खोट्याला खोटं म्हणणारे आज खूप कमी लोक आहेत. त्यामुळे विद्यार्थी बेरोजगारी आणि व्यावसायिक यांच्यावरही खूप काही प्रमाणात संकट येऊन गेलेलं आहे. आणि आजही गावागावात इतके बेरोजगार मुलं मुली असो, त्यांचे लग्न होत नाही, हे सर्व गोष्टी यामध्ये येऊन जातात. आणि घराची म्हणजे घरची परिस्थिती तशी हालाकीची होत चाललेली आहे, कारण कुठं काम लागत नाही, कोणी कामावर घेत नाही. कामावर पाहिजे तर 12 तास महाराष्ट्रामध्ये काम करावं लागतं आपल्या तरुणाला, त्यावेळेस काम म्हणजे भेटतं. कारण याचं एकच कारण आहे की भारत देशामध्ये सगळं नागरिक राहतात, पण ज्याच्या त्याच्या राज्यामध्ये काम भेटलं पाहिजे, पण इतर राज्यात काम भेटत नाही आणि ते महाराष्ट्रात कामाला येतात. कोणी आमच्या महाराष्ट्रामध्ये खूप काही लोक असे आहेत की ते पूर्ण परप्रांतीय आहेत आणि त्या परप्रांतीयांना आमच्या महाराष्ट्रामध्ये जवळपास ते 12 तास काम करू शकतात, कोणी 14 तास काम करू शकतात त्या, कारण त्यांची कॅपॅसिटी नसतानाही ते काम करतात, कारण फक्त त्यांची एक मजबुरी आहे आणि ते दुसऱ्या राज्यातून आले असल्यामुळं त्यांची ही मजबुरी त्यांना सहन करावी लागते. आणि ते इथं महाराष्ट्रामध्ये फक्त त्या मजबुरीमुळे, मजबुरी म्हणजे पैसा, पैशामुळे ते काम करतात आणि त्यांच्या कामामुळं या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनासुद्धा 8 तासाऐवजी 12 तास काम करावं लागतं. आणि महाराष्ट्रातील म्हणजे ज्यांना गरज आहे आणि जी बाबा आपल्याला हे काम करावंच लागेल, असे खूप काही महाराष्ट्रातील बेरोजगार तरुण तरुणी यामध्ये गुंतलेले आहेत आणि आपलं जीवन जगण्याचं काम म्हणजेच त्यामधून त्यांना शक्य होईल तेवढं ते करतात. कारण 10-15 हजार रुपयात आज महाराष्ट्रामध्ये काही होत नाही. एका माणसाला जवळजवळ त्याला ड्युटीवर जाण्यासाठी जवळजवळ त्या 15,000 पेमेंटमधून त्याला 3 ते 4 हजार रुपये जाण्या येण्यासाठी लागतात. आणि मग तुम्ही बाकी विचार करा त्याचा खाण्याचा, त्याचा राहण्याचा आणि या सर्व गोष्टीचा जर त्याचा खर्च बघितला तर त्याला 0 रुपये उरतात आणि पुन्हा महिनाभर त्याला कामावर जावं लागतं. हा महाराष्ट्र आपला सध्या देशातला एक राज्य आहे. आपल्या देशातल्या राज्याचीच गोष्ट नाही मित्रांनो, तर भारत देशातील 29 राज्याची ही गोष्ट सर्व भारत देशामध्ये असंच चालू असेल तेव्हाच आपल्या महाराष्ट्रामध्ये परप्रांतीय येऊन काम करतात.
आणि आज परप्रांतीय काम करतात, म्हणूनच आपल्या महाराष्ट्रातील चांगल्या चांगल्या पदावर परप्रांतीय आहेत. आणि मित्रांनो, आपल्यासारख्या म्हणजे होतकरू विद्यार्थ्यांना आज महाराष्ट्रात शेती करावी लागते आणि त्या शेतीत काही पिकत नाही, पिकतं ते फक्त कष्ट आणि कष्ट शेवटी आपल्या हातात राहतं. फक्त कष्टामुळंच आपण आज महाराष्ट्रात म्हणजे करायचं आणि इथंच मरायचं असं चित्र या महाराष्ट्रात पाहायला भेटत आहे. भारत स्वतंत्र झाला आहे, पण भारत अजून स्वतंत्र होण्यासाठी खूप काही दिवस लागतील. त्यासाठी चांगले राजकारणी लोक निवडावे लागतील. माझं तर असं मत आहे की महाराष्ट्र असो किंवा भारत देश, या सर्वांनी एकच डोक्यात धरलं पाहिजे की जवळजवळ जे की आपले मुलं IAS IPS करतात आणि त्या IAS IPS जे लोक असतात यांनी काय केलं पाहिजे की या भारत देशातील प्रत्येक जिल्ह्यामधील मित्रांनो, प्रत्येक तालुक्यामध्ये जवळजवळ 1, 2, 4, 10, 5 विद्यार्थी MPSC UPSC करतात. तर माझं सर्व जनतांना, सर्व संख्या म्हणजे सर्व बांधवांना एक विनंती मित्रांनो की आपण अशा होतकरू हुशार विद्यार्थ्यांना या राजकारण या पदावर म्हणजे आमदार, खासदार जे कोणचं पद असेल त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे. कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये काही अशी लोक आहे की दडपशाही हुकुमशाही, मी पहिले बोललो होतो, यावरही निवडून गेलेलं आहे. आणि महाराष्ट्रात याचाच कारण असं आहे की ऐ काम कर नाहीतर बघ असं आहे.
Incoming voice call from Maddie on Sim Catala.
मित्रांनो, जय जवान. मित्रांनो, जय जवान जय किसान. पुन्हा या नवीन व्हिडिओमध्ये. तर भारत खरंच स्वतंत्र कसा होईल याचं तुम्ही चित्र उदाहरण दिलं, पण आज भारत स्वतंत्र झालेला आहे मित्रांनो, कारण आज भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन आहे आणि आपण सर्वांनी सकाळी 7च्या आत साजरा केला, 7 लाख साजरा केला. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा. जय जवान जय किसान जय महाराष्ट्र. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.